ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागरचा संपूर्ण समुद्र किनारा झाला स्वच्छ. गुहागर नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्नील चव्हाण यांचे उत्तम आयोजन. आंतरराष्ट्रीय समुद्र किनारा स्वच्छता दिनानिमित्त गुहागर शहरातील 7 किलोमीटरचा समुद्र किनाऱ्याची स्वच्छता करण्यात आली. गुहागर नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्नील चव्हाण यांच्या पुढाकाराने हे अभियान राबवण्यात आले. यामध्ये शहरातील विविध संस्था, संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला होता. गुहागर नगरपंचायत अधिकारी व कर्मचारी, सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, गुहागर ITI, Kharedere महाविद्यालयातील NSS विभागाच्या विद्यार्थ्यांनीही किनारा स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. किनारा स्वच्छता अभियानामध्ये सर्व महिला बचत गटांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. त्याचबरोबर Lions Club of Guhagar City, Durgadevi देवस्थान, जीवनश्री प्रतिष्ठान, सागरी सीमा मंच, अनुलोम, वेडेश्वर देवस्थान, गुहागर तालुका पत्रकार संघ अशा विविध संस्था सहभागी झाल्या होत्या. शहरातील दुर्गादेवी देवस्थानाने सुमारे 500 हँडग्लोव्ज, कचरा संकलनासाठी पिशव्या, मास्क आदी व्यवस्था केली. यावेळी प्रथमच नगरपंचायतीने बाग पाच मांडपासून ते खालचा पाट विसर्जन स्थळापर्यंत संपूर्ण समुद्र किनारा स्वच्छ करण्याचं नियोजन केलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.